नमस्कार. अगदी उद्यावरच जन्माष्टमी आली आहे आणि जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी काला असतो, ज्याला आपण दहीकाला, गोपाळकाला, दहीहंडी म्हणतो आणि त्यासाठी आपण हा दहीकाला बनवत असतो. तर या आधीच्या भागात मी जन्माष्टमीसाठी प्रसाद म्हणून आपण जो सुंठोडा बनवतो त्याची रेसिपीसुद्धा अपलोड केली आहे, तीसुद्धा तुम्ही चेक करा. तर या काल्यासाठी मी हे साहित्य वापरणार आहे आणि या काला बनवताना तुम्ही याला कोणतंही प्रमाण असं नाही आहे की तुम्ही ह्या भाज्या इतक्या वापरल्या पाहिजेत किंवा ही फळं इतकी वापरली पाहिजेत, असं काही नाही. फक्त कुरमुरे, पोहे, लाह्या यांचं प्रमाण इतर वस्तूंपेक्षा, इतर जिन्नसपेक्षा जास्त असतं. तर मी ते पातळ पोहे घेतलेले आहेत, अर्धा कप. तुम्ही आपले नाश्त्याचे साधे पोहे असतात ते सुद्धा धुवून ठेवू शकता, त्याला भिजवायची गरज नाही. आणि हे पातळ पोहे तुम्ही असेच जरी टाकले तरीसुद्धा चालू शकतात. मी थोडंसं पाणी मारून ठेवलं आहे म्हणजे त्याच्यातला कचरा वगैरे निघून जाईल. आणि एक बाऊल मी कुरमुरे घेतलेले आहेत, म्हणजे साधारण छोट्या 2 वाट्या कुरमुरे घेतले आहेत. ते थोडेसे पॅनमध्ये अगदी अर्धा मिनिट म्हणजे 25-30 सेकंद आपण याला गरम करून घ्यायचं आहे, कारण पावसाळी हवेमध्ये ते थोडेसे नरम पडतात. आपण कितीही व्यवस्थित ठेवले तर ते थोडेसे नरम पडतात. तर असे आपल्याला हाताला गरम लागतील इतपतच आपण ते अगदी 25-30 सेकंदमध्ये गरम करून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे एक बाउल मी लाह्यासुद्धा घेतलेल्या आहेत, या लाह्या आपण त्यासुद्धा गरम करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये तुम्ही तांदळाच्या लाह्या, ज्वारीच्या लाह्या किंवा आपल्या जे मक्याच्या लाह्या येतात त्यासुद्धा वापरू शकता. तुम्हाला तिन्ही मिळू शकतं असं नाही, तुमच्याजवळ ज्या मिळू शकतात त्या लाह्या वापरायच्या आहेत, कुरमुरे वापरायचे आहेत आणि पोहे वापरायचे आहेत. नाश्त्याचे पोहेसुद्धा याच्यामध्ये आपण टाकू शकतो. तर मी एक बाउल कुरमुरे, एक बाउल लाह्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा कप, साधारण अर्धा कप पातळ पोहे भिजवून ठेवले होते. हे पोहे तुम्ही न भिजवता सुद्धा यामध्ये टाकू शकता, पण मी थोडंसं पाणी मारून टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण भाज्या मिक्स करूया, फळं टाकूया. तर इथे मी 2 चमचे पेरू बारीक चिरून टाकलेला आहे आणि 2 चमचे पेअर टाकलेला आहे. माझ्याकडे पेअर, पेरू, डाळिंब होतं त्याचा मी वापर केला आहे. तुम्ही केळी, सफरचंद, आणखी कुठली फळं आपल्याकडे असतील ती आपण याच्यामध्ये टाकू शकतो. 2 चमचे डाळिंब टाकून घेतलेला आहे, पेअर आणि पेरूसुद्धा बारीक कापून टाकला आहे. काकडी मी याच्यामध्ये 2 चमचे टाकून घेते आहे. आणि कोवळे स्वीटकॉर्न आहेत हे मी असेच घेतलेले आहेत, याला वाफवलेलं शिजवलेलं वगैरे नाही, खूप गोड आहेत आणि खूप कोवळे छान असे आहेत. आणि 4-5 तास हरभऱ्याची डाळ मी भिजत ठेवली होती 2 चमचे, ती आपण यामध्ये टाकायची आहे. ही नसेल तर तुम्ही भाजलेली डाळवंसुद्धा टाकू शकता. आणि 2 हिरव्या मिरच्या मी मध्ये कट करून त्याचे बारीक तुकडे करून टाकलेले आहेत आणि 1 इंचाचा आलं आपण किसून यामध्ये टाकायचं आहे.
हा नुसता कालाच नसून एक हेल्दी अशी रेसिपी आहे. सलाड जसं असतं तशी आहे, अतिशय पौष्टिक आहे. लाह्यामध्ये फायबर असतं, भिजवलेल्या डाळींमध्ये, कॉर्नमध्ये आपल्याला प्रोटीन्स मिळतात, फळं भाज्या पण आपल्या पोटात जातात. असा हा पौष्टिक असा काला आहे. याला दहीकाला, काला, गोपाळकाला अशी बरीच नावं आहेत. तर मी अर्धा कप दही घेतलेलं आहे, दही फेटून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा साधं मीठ टाकलं आहे आणि थोडंसं काळं मीठ टाकलं आहे आणि अर्धा चमचा साखरसुद्धा टाकली आहे. आता स्वीटकॉर्न, डाळिंब, काकडी आणि गोडपणा येतो म्हणून मी थोडंसं लिंबूसुद्धा पिळून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळा याच्यामध्ये जुन्या लोणच्याचासुद्धा वापर केला जातो दही काल्यामध्ये, तर मी दही आणि लिंबूचा वापर केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता हे मीठ आणि साखर टाकलेलं दही आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हा काला बनवताना तुम्हाला कोणतंही प्रमाण नाही आहे की कमी जास्त, कोणत्याही भाज्या तुम्ही भाज्या फळं कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. दही आपण अर्धा कपच टाकायचा आहे, कारण आपल्याला हा काला एकदम खूप ओला असा करायचा नाही आहे. चिवड्यापेक्षा थोडा ओला, पोह्यापेक्षा थोडा कमी मऊ असा आपल्याला हा करायचा आहे. तो आपल्याला चमच्याने असा हातावर देता येतो प्रसाद म्हणून किंवा काला म्हणून, असा आपण हा करायचा आहे. हा कालाच आहे तर हातानेच आपल्याला हा कालवून घ्यायचा आहे. आपल्या हाताची सुद्धा चव उतरणार याच्यात आणि तो छान मिक्ससुद्धा होईल. तर मी सर्व छान मिक्स करून घेतलेला आहे. याला आता आपण फोडणी करून घ्यायची आहे. साजूक तूप मी टाकून घेतलेलं आहे 1 चमचा. त्यामध्ये मी जिरं आणि कढीपत्त्याची काही पानं टाकून याला फोडणी करून घेते आहे. फोडणी ऑप्शनल आहे, पण याच्याने खूप छान चव येते. अगदी तुमच्याकडे असणारी फळं टाकून, कुरमुरे, लाह्या, दही मिक्स करून सुद्धा अगदी साधा सिंपल असा दहीकाला तुम्ही बनवू शकता. हा पौष्टिक झालेला आहे. या सीझनमध्ये ज्या भाज्या फळं मिळतात ते टाकून आपण हा काला बनवायचा आहे. वरून मी पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडंसं ओलं खोबरं देखील टाकलेलं आहे. तुम्हीसुद्धा असा दहीकाला बनवून बघा. रेसिपी आवडल्यानंतर चॅनलला लाईक करा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. सर्व करताना पुन्हा तुम्ही थोडंसं डाळिंब, कोथिंबीर आणि ओलं खोबरं टाकून द्यायचं आहे. मस्त असा पौष्टिक आपला दहीकाला झाला आहे. तर उद्याच्या जन्माष्टमीनंतर येणाऱ्या दहीहंडीसाठी जरूर बनवा. धन्यवाद.